नमस्कार, मी दीपाली, बालविश्व मराठी BabyWorld सर्वांचं मनापासून स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की लहान बाळाच्या किंवा लहान मुलांच्या हेल्दी वेट गेनिंगसाठी कोणती अशी फळं आहेत की जी फळं पालकांनी प्रत्येक मुलांना देणं हे गरजेचं आहे. या व्हिडिओमध्ये आपण हेही डिस्कस करणार आहोत की बाळ जर फळं खात नसेल तर त्यावेळी तुम्हाला कोणते उपाय करायचे आहेत किंवा कोणत्या पद्धतीने बाळाच्या आहारामध्ये फळं द्यायची आहेत. जर तुमच्याही घरामध्ये लहान बाळ असेल आणि बाळाचं वजन वाढत नसेल, वजन कमी असेल, बाळ फळं खात नसेल तर आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप जास्त फायदेशीर ठरणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलला नवीन असेल, आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि शेजारी असणारे जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचं अपडेट तुम्हाला मिळत राहील. वळूया आपल्या आजच्या टॉपिककडे. लक्षात घ्या, वाढत्या वयामध्ये मुलांना जे काही न्यूट्रिशन्स लागणार आहेत तर ते योग्य प्रमाणामध्ये मिळवून देण्यासाठी फळं हा एक बेस्ट सोर्स आहे. फळामुळे मुलांचं शरीर हे हायड्रेटेड राहतं, मुलांची दृष्टी छान व्हायला मदत होते, मुलांची एनर्जी लेवल उत्तम राहते, मुलांचं वजन सुद्धा वाढतं. त्यामुळे प्रत्येक लहान बाळाने, प्रत्येक लहान मुलांनी फळं खाणं हे गरजेचं आहे. आता बाळ जर खातच नसेल तर त्यावेळी मात्र तुम्हाला थोडे एक्स्ट्रा एफर्ट्स घ्यायचे आहेत. मी नॉर्मली हे सजेस्ट करते की 1 वर्षाच्या आतमध्येच बाळाला हे जे काही हेल्दी गोष्टी आहेत हे खाण्याची सवय लावा, कारण त्या दरम्यान मुलं हे तुम्हाला बघून शिकत असतात किंवा बऱ्यापैकी तुम्ही ज्या पद्धतीने सवयी लावता तर त्या सवयी मुलांच्या अंगी लवकर लागतात किंवा मुलं ते लवकर ॲक्सेप्ट करतात. बाळ जर 1 वर्षापेक्षा मोठं असेल तरीही काही हरकत नाही, पण त्यामध्ये तुमचे पेशन्स आणि तुम्हाला करावे लागणारे कष्ट थोडेसे जास्त असतील. या केसमध्ये तुम्हाला नॉर्मली मुलांच्या पुढे तुम्ही सुद्धा स्वतः फळं खायला बसायचं आहे, कारण प्रत्येक मूल हे आपल्या पालकांना कॉपी करत असतं. जेव्हा तुम्ही अशी फळं खाता किंवा तुम्ही ते एन्जॉय करता हे मुलांना दिसतं तर त्यावेळी हळूहळू ते सुद्धा इन्स्पायर होतं आणि हे फळं खाण्याचा ट्राय करतो किंवा मुलांना फळं आवडायला मदत होते. मुलांना जर अशी नॉर्मल आहे अशी फळं आवडत नसतील तर तुम्ही मिल्कशेकच्या स्वरूपामध्ये, ज्युसेसच्या स्वरूपामध्ये ही फळं देऊ शकता. मिल्कशेक्स हे मुलांना बाधू नये किंवा त्यांना ते व्यवस्थित पचावे यासाठी त्यामध्ये नेहमी थोडीशी एकतर वेलदोड्यांची पावडर किंवा जायफळाची पावडर तुम्ही यामध्ये जरूर ॲड करा, जेणेकरून त्यामुळे काही बाळाला त्रास होणार नाही. जर बाळ मिल्कशेकच्या स्वरूपामध्ये सुद्धा खात नसेल तर त्यावेळी एक बेस्ट ऑप्शन आहे, ते म्हणजे बाळाचा जो काही आवडीचा खाऊ आहे तर त्यामध्ये तुम्हाला हे ॲड करायचं आहे. म्हणजे मी अद्वैतच्या बाबतीमध्ये अद्वैत नॉर्मली ॲपल खात नव्हता किंवा सफरचंद त्याला जास्त आहे असं खायला आवडत नव्हतं किंवा ते थोडंसं कठीण असल्यामुळे त्याला तेवढा इंटरेस्ट येत नव्हता. तर जे काही ॲपल आहे हे कट करून मी त्याची जी काही खिचडी असेल किंवा खीर आहे तर त्यामध्ये ॲड करायचे. तुम्ही आपल्या खूप साऱ्या रेसिपीज सुद्धा पाहिल्या असतील की ज्यामध्ये आपण फळं सुद्धा ॲड केलेली आहेत, तर तुम्ही त्या पद्धतीने मुलांना हे फळं देऊ शकता. आणखी एक बेस्ट वे कोणता असेल तर ते आहे थोडीशी तुमची क्रिएटिव्हिटी दाखवून मुलांना फळं देणं. तुम्ही बऱ्याचदा अद्वैतच्या व्हिडिओमध्ये पाहिलं असेल की मी ऑरेंजचा एक ट्री बनवलेला आहे किंवा एखादा फेस बनवलेला आहे, ग्रेप्सची एक सिंड्रेला बनवलेली होती. तर त्या पद्धतीने तुम्ही जर बाळाला प्लेट सजवून ती जर फळं देत असाल तर ते मुलं जास्त आवडीने खातात, कारण मुलांना क्रिएटिव्हिटी किंवा नवनवीन गोष्टी पाहायला किंवा करायला आवडतात. आणि माझं नेहमी हे सजेशन राहतं की जी गोष्ट मुलांना करायला आवडत नाही, खायला आवडत नाही, ती गोष्ट करताना मुलांना त्यामध्ये इन्व्हॉल्व्ह करून घ्या, म्हणजे मुलांना ते करायला लावा. म्हणजे जसं तुम्ही फळं कट करत असता किंवा फळं मुलांना देत असता तर ती फळं विकत घ्यायला जाताना मुलांना घ्या किंवा जेव्हा तुम्ही सोलता तर त्यावेळी मुलांनाही ट्राय करू द्या किंवा असं आणखी वेगळ्या वेगळ्या पद्धतीने मुलांची इन्व्हॉल्वमेंट त्याच्यामध्ये जास्त वाढू द्या. या व्यतिरिक्त जर तुम्ही कस्टर्डमध्ये किंवा दह्यामध्ये किंवा क्रीममध्ये हे जी काही फळं आहेत ही ॲड करून मुलांना देत असाल तर ते सुद्धा एक बेस्ट ऑप्शन ठरतो. तर या सगळ्या पद्धतीने तुम्हाला मुलांसाठी ट्राय करायचं आहे. लक्षात घ्या, कोणतीही चांगली सवय लावण्यासाठी खूप जास्त काळ लागतो, त्यामुळे यामध्ये तुमचे पेशन्स आणि तुमची क्रिएटिव्हिटी आहे किंवा तुमचं जे काही एफर्ट्स आहेत हे खूप जास्त महत्त्वाचं आहे. असं नाही की तुम्ही एक दिवस ट्राय केला आणि लगेच बाळ घेईल. काही मुलं घेतील सुद्धा, पण काही मुलांना वेळ लागू शकतो. फक्त त्या पद्धतीने तुम्ही ट्राय करणं गरजेचं आहे. आता आपण पाहूया की कोणती फळं तुम्हाला मुलांच्या आहारामध्ये समाविष्ट करायची आहेत की ज्यामुळे मुलांचं वजन हे छान पद्धतीने वाढायला मदत होईल. यामध्ये सगळ्यात पहिलं आणि अगदी सुपर फ्रूट कोणतं असेल तर ते आहे बनाना, केळी. प्रत्येक ऋतूमध्ये अतिशय स्वस्त दरामध्ये मार्केटमध्ये मिळणारं फळ आहे केळी आणि हे केळी लहान मुलांसाठी अगदी वरदान आहे, कारण यामध्ये लोह आहे, फायबर आहे, खूप सारे विटॅमिन्स आहेत, मिनरल्स आहेत, ज्यामुळे बाळाची हाडंही मजबूत होतात, बाळाची भूक छान राहायला मदत होते, बाळाचं गट हेल्थ किंवा जे पोटाचं आरोग्य आहे हे उत्तम राहतं, बाळाचं डायजेशन ही छान राहतं आणि हे गोड असल्या कारणामुळे ऑलमोस्ट सगळ्या लहान मुलांना हे फळ आवडतं. प्रवासासाठी तर हे एकदम बेस्ट आहे, कारण तुम्ही कधीही मुलांना हे देऊ शकता. हे मुलांना देण्यापूर्वी तुम्हाला स्टीम करण्याची किंवा कुक करण्याची गरज नाही आहे. असं फळ घेतलं तुम्हाला लगेचच बाळाला देता येतं, त्यामुळे हे एक बेस्ट फळ आहे बाळाच्या वजनवाढीसाठी. त्यानंतरचं जे पुढचं फळ आहे ते आहे पपई. लक्षात घ्या, पपईमध्ये असे काही न्यूट्रिएंट्स आहेत की ज्यामुळे बाळाच्या डोळ्याचं आरोग्य, त्वचेचं आरोग्य हे अतिशय उत्तम राहतं. याशिवाय जी मुले रेग्युलरली पपई खातात तर त्यांच्या पोटाचं आरोग्य सुद्धा उत्तम राहतं. बाळाला प्रॉपर हायड्रेटेड ठेवण्यासाठी एक बेस्ट फ्रूट कोणतं असेल तर ते आहे पपई. त्यामुळे बाळाला जसं 7 महिने पूर्ण होतात तर त्यानंतर पपई सुद्धा तुम्ही बाळाला देऊ शकता. पपई सुद्धा तुम्हाला शिजवण्याची गरज नाही. छान पिकलेली जी पपई आहे ही तुम्ही प्युरी फॉर्ममध्ये किंवा मॅश करून बाळाला देऊ शकता. त्यानंतरचं पुढचं जे फळ आहे ते फळ आहे आंबा. सध्या उन्हाळा चालू आहे, मार्केटमध्ये खूप सारे रसाळ पिवळे धमक असे आंबे आलेले आहेत आणि हा आंबा जसा फळांचा राजा आहे तसाच तो बाळाच्या बाबतीमध्ये वजन वाढवणारे जे काही पदार्थ आहेत त्यामध्ये सुद्धा अगदी टॉप लेवलला आहे. रेग्युलरली तुम्ही बाळाला जर आंबा देत असाल तर बाळाचं वजन हे अतिशय फास्ट गतीने आणि हेल्दी पद्धतीने वाढायला मदत होते. फक्त तुम्हाला आंबा व्यवस्थित पिकलेला घ्यायचा आहे, नॅचरली पिकवलेला घ्यायचा आहे आणि तो गोडसर असायला हवा. रेग्युलरली किंवा डेली तुम्ही एक आंबा लहान बाळांना देऊ शकता. त्यानंतरचं जे पुढचं फळ आहे ते आहे सफरचंद. ॲपलमध्ये खूप सारे विटामिन्स आहेत, खूप सारे मिनरल्स आहेत, खूप सारे हेल्दी असे घटक आहेत की ज्यामुळे बाळाला एक पूरक आहार मिळायला मदत होते. बाळाच्या वाढीमध्ये लागणारे जेवढे काही न्यूट्रिएंट्स आहेत तर ते सर्व न्यूट्रिएंट्स या ॲपलमध्ये उपलब्ध आहेत. फक्त जेव्हा 8 महिन्यापेक्षा लहान आहे अशा बाळाला देण्यापूर्वी तुम्हाला हे थोडंसं स्टीम करायचं आहे, त्याची वरची सालं काढायची आहेत आणि ते नंतर प्युरी फॉर्ममध्ये तुम्हाला द्यायचं आहे. 8 महिन्यापेक्षा मोठ्या बाळाला तुम्ही सालासहित देऊ शकता, कच्चंही देऊ शकता, म्हणजे स्टीम न करता सुद्धा मॅश फॉर्ममध्ये किंवा प्युरी फॉर्ममध्ये तुम्ही हे बाळाला देऊ शकता.
ॲपल प्रमाणेच नासपती किंवा पेअर हे सुद्धा अतिशय बेस्ट असं फळ आहे. माझं नेहमी हे सजेशन राहतं की जेव्हा तुम्हाला बाळाला वरचा आहार सुरू करायचा असतो तर तेव्हा नेहमी पहिलं फळ म्हणून किंवा पहिला आहार म्हणून तुम्ही पेअरची प्युरी जर बाळाला देत असाल तर ते बाळासाठी खूप जास्त फायदेशीर ठरतं. यामुळे बाळ हा कॉन्स्टिपेटेड होत नाही किंवा बाळाला जुलाब लागत नाही, बाळाची भूकही छान राहायला मदत होते. गोड असल्या कारणामुळे मुलांना हे आवडतं सुद्धा. फक्त तुम्हाला हे बाळाला देत असताना म्हणजे जे बाळ 8 महिन्यापेक्षा लहान आहे तर त्या बाळाला वरची सालं काढून छान स्टीम करून प्युरी फॉर्ममध्ये द्यायचं आहे. त्यापेक्षा मोठ्या बाळांना सालासहित जरी तुम्ही देत असाल तरी काही हरकत नाही. पेअर देत असताना फक्त ते कच्चं असायला नको, व्यवस्थित पिकलेलं असं पेअर लहान मुलांसाठी खूप जास्त फायदेशीर ठरतं. तर या सर्व फळांचा समावेश तुम्हाला वाढत्या वयामध्ये मुलांच्या आहारामध्ये जरूर करायचा आहे. दिवसभरामध्ये 2 फळं तुम्ही बाळाला जर देत असाल तर बाळाच्या वजन वाढीबद्दल तुम्हाला अजिबात चिंता करण्याची गोष्ट राहणार नाही. सो I hope आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि हेल्पफुल ठरला असेल. Thank you so much for watching this video. Bye, see you soon with new topic.